का रे बाब्या, काय झालं? शंभूला घेऊन गेली का मम्मी? हा मग आणू का त्याला? आणू का तुझ्या पोराला? अयो, तुझ्या पोराला आणू मी? जाऊ दे आता, जाऊ दे. हा काय हा त्याच्या <laughs> चॅप्टर. बबडी, ए पोरा ऐक ना. ए मग तू मारतो होता त्याला, तू तर मारतो त्याला घरात आल्यावर. हा का हो काय हो? बघ कसं कसं किती जीव आहे, किती जीव आहे त्याच्यावर. Babdya काय झालं, काय झालं बाळा? अरे आणू का जाऊन त्याला? आणू जाऊन आणू त्याला? अरे देवा, नाही राहू दे, जाऊ दे, जाऊ दे. ते आपण आहे ना ते शेजारी रिषभ आहे, त्याला देऊ आपण, रिषभला देऊ आपण, देऊ देऊ त्याला. जाऊ दे, आणतच नाही मी. हा आणतच नाही मी त्याला Babdya. जाऊ दे, तू भांडणं करतो ना, तू भांडणं करतो ना त्याच्यासोबत. ए हिरो Babya इकडे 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 इकडे. नाही अरे इकडे ये दोन मिनिटं, जाऊ दे. तुला ब्राउनी आहे की बबी? ब्राउनी आहे तुला? ये इकडे, चल चल इकडे. <laughs> रागवला आता, गेलं तिकडे. तो चाललो मी, चाललो बघ. चाल जाऊ का? बघ बरं कुठे दिसतोय का बाहेर? कुठे दिसतोय का रे? दिसतोय का शंभू? काय जीव चाललाय त्याचा बघितलं का? किती किती Babdya बबी ए ब- अरे अरे मी काय म्हणतो ऐक ना, ऐक ना, ऐक ना. तुला ब्राउनी आहे ना? ब्रा- ब्राउनी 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 आहे की तुझी? काय झालं? ब्राउनी आहे ना? कसलं चिडते बघ बघ, जा उकरून मग तुला उकरा उकरता येत असेल तर जा Babdya. अरे जाऊ दे शंभूला. हिरो काय करतो आता? ए हिरो Babdya, ए बाळा बबी, बरं आणतो आणतो जाऊन, आणतो जाऊन त्याला. काय नाही रे, बाहेरच नेले त्याला, बाहेर नेले. अरे हो, बाहेर नेले त्याला. चल उठ उठ उठ. हा हा, बाहेर घेऊन गेले त्याला. हा, काय नाही काय नाही, नाराज नको होऊ. हा आणतो मी त्याला, आणतो आणतो ना, आणतो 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 आणतो. हा हा, इथंच आहे, इथंच आहे, कुठं नाही नेलं त्याला. पुढे काळजी किती करतोय बघितलं का? मग तू जा बाबड्या, एक काम कर, तू जा घेऊन ये, जा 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 जा, तू जा घेऊन ये जा. उकर फरशी उकर. हम्म, हम्म. हा जमतंय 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 अजून. हा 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 जमतंय अजून. ए बरोबर आहे तुझं, जा. कसलं लागायचंय. आणतो आणतो जाऊन, आणतो आणतो. कुठं नाही जाते, इथं बाहेर घेऊन गेले त्याला लॉबीमध्ये, लॉबीमध्ये नेले म्हण बाब्या. कशाला लोड घेतो एवढा? लॉबीमध्ये घेऊन गेलो त्याला, कुठं नाही नेलं. लगेच आणणार त्याला. एवढी काळजी तुला तर त्याला मारतो, भांडणं करतो त्याच्याशी. हा कशासाठी? हो काय हो? हा अरे आण आणतो बाबड्या, आणतो. ए घेऊन ये त्याला. जाऊ दे, तुला बी एकट्याला एकट्याला सोडतो मी आता. हा एकट्याला सोडणार मी आता, जाऊ दे. आला का? उघड बरं, उघड.
शंभू घरात जायचंय, तिकडे चाललाय खुशाल.
हा, आणला का? सर सर, हा, घे घे तुझं पोरग, कर काय करायचं ते.
ते लिफ्टकडे बघून थांबते आम्ही.
त्याला लिफ्ट पण खाली जायचंय. झालं का आता? आता काय? अरे
दिसलं.
चल परत नेतो असं. चल शंभू, चल बाळा आपलं. ए बाळा, ए हिरो, चल. ए पाटील, पाटील, चल पाटील, चल ना शंभू, चल आपलं, चल.
Babdya घेऊन जाऊ का शंभूला? घेऊन जाऊ शंभूला? नाही, जाऊ दे. चल रे, चल आपण खाली जाऊ. चल शंभू, चल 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 उठ, चल चल शंभू. निघालं. बाबड्या त्याला सांग बाहेर जायचं नाद लागलाय त्याला फिरायचा. तो कसं फिरतोय तिथं बसलंय. बबी अवघड आहे हो. बघ कसलं कसलं त्रास करून घेतोय बघ ते त्याला खाली घेऊन गेल्यावरती. चल इकडे चल. अवघड खेळ आहे सरा.